महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे येत्या एकवीस ऑगस्टपासून परळी वैजनाथ येथे पाच दिवसीय राज्यस्तरीय कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या कृषी महोत्सवात भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, त्याचबरोबर राज्यभरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरतील अशा अनेक महत्त्वपूर्ण उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून लावलेले नवनवीन शोध, विविध आधुनिक उपकरणे, शासनाचे व अन्य नवनवीन उपक्रम तसेच विविध उत्पादने यांचे या प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रेझेंटेशन होणार असून याचा शेतकऱ्यांना निश्चित लाभ होईल असे धनंजय मुंडे यांनी सांगितले. या कृषी प्रदर्शनाची व कृषी महोत्सवाची जय्यत तयारी सध्या परळी वैजनाथ येथे सुरू आहे. कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी कृषी विभागाचे अधिकारी यांच्याशी बैठक घेऊन संपूर्ण तयारीचा आढावा घेतला. त्याचबरोबर हा कृषी महोत्सव ज्या ठिकाणी होणार आहे त्या मैदानावर जाऊन मंडप उभारणी व अन्य सर्व व्यवस्थांची पाहणीही नामदार धनंजय मुंडे यांनी केली. यावेळी त्यांच्यासमवेत बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक व अन्य जिल्हा प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.